हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे नागपंचमी. नागपंचमीनिमित्त आम्ही छान अशी देवपूजा करून घेतलेली आहे. देवपूजेमध्ये काही नाही, फक्त एका पाटीवरती छान असं नागोबा काढून घेतला आणि बस आमच्याकडे त्याचीच पूजा असते. सगळ्यात आधी मी देवपूजा वगैरे आटपून घेतली आणि नंतर आई आणि पिल्लू देवपूजा करत होते. कारण मी जेव्हा देवपूजा करत होती तेव्हा आई पिल्लूला सांभाळत होती, कारण ती खूप मध्ये मध्ये करते आणि ती अजिबात एकही काम व्यवस्थित करू देत नाही, म्हणून आई तिला सांभाळत होती. आणि नंतर मी देवपूजा झाल्यानंतर त्यांनी दोघींनी छान देवपूजा करून घेतली आणि देवाजवळचे दिवे वगैरे बघून तर ती इतकी एक्सायटेड होते ना की बस तिला नुसतं विठ्ठल विठ्ठल करायचं असते आणि नुसतं दिव्यांकडे एकटक लावून बघायचं असते. आणि नागपंचमीनिमित्त आमच्याकडे असते कढई. कढई म्हणजे कढईचा शिरा भाजतात आणि तोच मी भाजत होती. आणि कढई म्हणजे शिऱ्यासाठी मी सगळ्यात आधी रवा छान खमंग भाजून घेतला. आणि आमच्याकडे आज पहिल्यांदा मी स्वतः गुळाचा शिरा केला आणि खूप छान असा टेस्टी झाला होता. सगळ्यात आधी खमंग शिरा रवा भाजून घेतला आणि नंतर गुळाचा पाक करून तो त्याच्यामध्ये सोडला आणि पाच दहा मिनटं वाफ काढून घेतली. खूप छान असा मौसूद आणि मोकळा मोकळा छान शिरा झाला होता. बघा, मी परत त्याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनटं होऊ दिला. नंतर खूप छान असा मोकळा मोकळा शिरा झाला होता, तुम्ही बघू शकता. आणि खूप टेस्टीसुद्धा झाला होता. आणि तो आता देवापाशी ठेवून छान आईने कापूर वगैरे लावून हीच आमच्याकडे पूजा असते. काही नाही केलं मी, कारण जे काही करत असतात ते माझे सासरी माझी सासूबाई करते, म्हणून मी काही जास्त बाळामुळे टेन्शन घेत नाही, कारण बाळाच्याने काही होत नाही करणं. काही नाही, मग कापूर वगैरे लावला, छान कापूर वगैरे दिला, माझ्या स्वानंदीला, आम्ही पण घेतला. आणि असं काही नाही, साधं भाधंच केलं मी सगळं काही. आणि तशी मी सग प्रत्येकच सण असे साधेसेच असतात माझे, खूप असे नियमानुसार वगैरे नसतात. आणि जेवणामध्ये सुद्धा छोले भटुरे, कुरड्या, भजे आणि पापड एवढंच केलं होतं, बाकी जास्त काही नव्हतं केलं. आणि शिरा तो प्रसादाला केला होता, एवढंसंच केलं होतं. आणि माझ्या पिल्लूसाठी आम्ही स जास्तीत जास्त सण करण्याचा प्रयत्न करते मी, कारण तिला आपले रीतिरिवाज पूर्ण समजायला पाहिजे आणि आपलं महाराष्ट्रातली परंपरा वगैरे समजायला पाहिजे म्हणून. आणि ती खूप हॅप्पी असते ते सगळं बघून, म्हणून नंतर तुळशीजवळ वगैरे पण पूजा वगैरे करून घेतली. आमच्याकडे ज्या ज्वारीच्या लाह्या असतात त्या घरादारात वगैरे फेकण्याची परंपरा आहे, तर ते सुद्धा करून घेतलं. आणि छान मग मस्त ताट वगैरे वाढून घेतलं देवपूजा वगैरे झाल्यानंतर, आणि मस्त जेवण केलं.
आमचा नागपंचमीची पूजा आणि नागपंचमीचा दिवस पार पडला. आणि हाच होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. असंच प्रेम देत राहा. Thank you so much all of you. Thanks for watching.